मन मंदिरा गजर भक्तीचा.
सज्जनांनो, जसे बीज असते तसे फळ असते. जर बाप बिडी ओढणारा असेल तर मुलगा कसा असेल? मुलगा कसा असेल? बिडी ओढणाराच असेल. एक माणूस खूप बिडी ओढायचा आणि रोज आपल्या मुलाला सांगायचा, जा आणि बिडी पेटून आण, जा आणि बिडी पेटून आण. एक दिवस त्याने आपल्या मुलाला सांगितले, गोट्या इकडे जा, बिडी पेटून आण. तो मुलगा गेला, बिडी पेटवली आणि तिथेच थांबला आणि विचार करू लागला, अरे आपले पप्पा रोज रोज एवढी बिडी ओढतात, या बिडीमध्ये काहीतरी टेस्ट असेल, म्हणून त्याने दोन तीन झुरके वडले आणि ती बिडी आपल्या पप्पांकडे नेऊन दिली. त्याचा पप्पा म्हणतो, का रे गोट्या, ही बिडी वल्ली कस काय झाली? तो म्हणतो, आओ पप्पा, ते त्या बिडीने लघवी केली असन. आता बघा, जर बाप बिडी ओढणारा असेल तर मुलगा कसा असेल? बिडी ओढणारच असेल. सज्जनांनो, कुठलंही व्यसन करणे खूप वाईट आहे. बिडीचंच नाही, दारूचं सुद्धा व्यसन खूप वाईट आहे, तंबाखूचं, जेवढेही व्यसन असतील कुठलंही व्यसन करणं हे वाईट आहे. अहो काही माणसांना दारू प्यायची एवढी सवय असते, एवढी. एक माणूस खूप दारू पिला आणि दारू पिऊन तो घरी जात होता आणि घरी जाता जाता तो एका गटारीत पडला आणि तिथे आजूबाजूला काही डुकरं झोपलेली होती. तो रात्री त्या डुकराच्या पाठीवून असा हात फिरवू लागला आणि हात फिरवता फिरवता त्याचा हात त्या डुकराच्या शेपटीकडे गेला आणि तो म्हणतो, गंगे रोज बुचोडा बांधत असतेस, वेणी घातलीस का काय ग? अहो म्हणजे एवढं व्यसन करू नये की त्या व्यसनाच्या आहारी जाऊ नये. यावर एक उदाहरण देते. आईची का साठली तेव्हा सुरू केली दुधाची बाटली, शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली, माध्यमिक शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली थम्सअपची बाटली, उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बाटली, मग चालू केली इंग्लिश बाटली. ती बरी वाटली पण तिने खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बाटली, तीही बरी वाटली पण ओव्हरलोड होऊन आतडी फाटली. दवाखान्यात गेलो, डॉक्टरने लावली सलाईनची बाटली, त्या बाटलीचं पण काही भागेना. शेवटी प्राणज्योत मावळली आणि बॉडी घरी आणली. आंघोळ घातली गुलाब पाणी आणि आतराची बाटली, तिने हौस नाही फिटली. मग चितेवर ठेवली रॉकेलची बाटली, ती ओतली तिथेच सगळी हौस फिटली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
सज्जनांना जसे बीज असते तसे फळ असते. कश्यप आणि दिती हे खूप चांगले होते, पण त्यांच्या पोटी राक्षस जन्माला आले, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. हिरण्यकश्यप हा खूप वाईट होता, पण त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आले. मग आता महाराज तुम्हीच म्हणता जशी बीज असते तसे फळ असते. मग आता तुम्हीच सांगा, तुम्ही जर कारल्याची बाग लावली तर त्याला काय येईल? कारलेच येतील. त्याच्याकडनं आंब्याची अपेक्षा करणं चुकीचं आहे. नुसतं गाजरं लावलं तर त्याला गाजरं येतील का रताळे येतील? बाबा गाजरच येतील. मग हिरण्यकश्यप हे बीज अशुद्ध असताना त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद हे फळ कसं जन्माला आलं याचा आपण थोडंसं शंका समाधान पाहू. एकदा इंद्र हा कयाधूचे हरण करून घेऊन जात असताना वाटेमध्ये नारदाची भेट झाली. नारदाने सांगितले, कयाधू ही निष्पाप आहे, तिच्याशी तुझे काहीच वैरत्व नाही, तिच्या पोटामध्ये गर्भ आहे, तिला तू सोडून दे. त्यावेळेस माता कयाधू ही नारदाच्या आश्रमामध्ये राहिली. तिथेच भगवंताची नाम साधना घडली आणि ते संस्कार भक्त प्रल्हादावर पडले. हिरण्यकश्यप हा खूप वाईट होता, पण त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आले. भक्त प्रल्हादाच्या पोटी विरोचन हा असा भयंकर दैत्य जन्माला आला आणि विरोचनाच्या पोटी असा दानशूर भक्त आला की ज्याचे भगवान द्वारपाल झाले. असा भक्त बळी. राखेदार वंटा बळीचा सारथी होय अर्जुनाचा. कबीरदासजी महाराज म्हणतात, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया कि प्रभु पसारे हात. कबीरदासजी महाराज म्हणतात, बरं झालं विरोचनाची पत्नी सती नाही गेली त्याच्याबरोबर, अशा मुलाला जन्माला घातलं की देवानेही त्याच्यासमोर हात पसरले, असा भक्त बळी. म्हणून लडका देना तो ऐसा देना जिसकी जग करे आस, नहीं तो उससे मुर्गी भली महीने को सौ पचास. म्हणजे मुलाला जन्माला घालायचे तर अशा साऱ्या जगाने त्याचे कौतुक केले पाहिजे, नाहीतर मग त्याच्यापेक्षा कोंबडी बरी, ती तरी महिन्याला पाच पंचवीस पिल्लाला जन्माला घालते. ती जेव्हा चालते तेव्हा तिच्या मागे पाच पंचवीस पिल्ले असतात, पुढे पाच पंचवीस पिल्ले असतात. ती एवढ्या मोठ्या थाटात चालते की तिला वाटते येणाऱ्या विधानसभेत निवडणुकीला उभा राहिले तर बिनविरोध निवडून येईल, पण हे फार दिवस चालत नाही. कबीरदासजी महाराज म्हणतात, मुर्गी के पूत घने आगे पीछे थाट, कोई चिल्ली ले गई कोई बिल्ली ले गई, हो गई बाटा बाट. म्हणून मुलाला जन्माला घालायचे तर अशा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याकरता काय काय करावे लागले, अनेक शूरवीरांच्या कथा सांगाव्या लागल्या, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा छावा जन्माला आला. आणि ज्या जिजाऊ मासाहेबांचा आदर्श ज्या जिजाऊ साहेबांनी माझ्या राजाला घडवलं त्या जिजाऊ साहेबांचा आदर्श येणाऱ्या काळातल्या आईला सांगण्याची गरज आहे, टीव्ही बघणाऱ्या आईला सांगण्याची गरज आहे. मासाहेब आम्हाला माफ करा, विसरून गेलो इतिहास, आम्ही विसरून गेलो पराक्रम, डोक्यात पाणी झालंय त्याची तेवढी माफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजींचा वसा घ्यायचा तेच बोंबलत हिंडत आहे, घराघरातल्या आजचे जिजाऊ सासूसोबत भांडत आहे. हे सारे बदलण्यासाठी कुणाचाही टाप नाही, तुम्ही तेवढी टाप करा. मासाहेब आम्हाला माफ करा. केस तेवढे वाढलेले पण पोकळ मात्र मस्तक आहे. फार थोडी घरं सापडतील जिथे मुलांसाठी पुस्तक आहे. आम्ही पापाचेच वाटे करी, होईल तेवढे पाप माफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा. आज घराघरातला शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे, जंक फूड खाऊन खाऊन टीव्ही समोर लोळतो आहे, घराघराचा कार्टून शो होत आहे, तो बॅड शो करा. मासाहेब आम्हाला माफ करा. अशी शुद्ध बीजापोटी रसाळ आणि गोमटी लागलेली फळे कित्येक सांगेन, पण तेवढं आपल्याकडे वेळ नाही. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की जसं बीज असतं तसंच फळ असतं. त्यावर माऊली ज्ञानोबारायांची एक ओवी आहे. भूमीचे मार्दव सांगे कुंभाची लवलव, नानाचार गौरव सुकुली नाचे. ज्या जमिनीत पेरलेल्या पिकाची परीक्षा त्या भूमीवरून होते, ती जमीन कसदार असावी लागते, पुन्हा वेळेवर पाऊस पडावा लागतो आणि वापसा झाल्यावरच चांगले बीज पेरावे लागतात. सुक्षेत्री आणि ओलटे बीज पेरले गोमटे, ते लोट फळ भेटे परिवेळे की गा. असं म्हणतात ना, बाप जैसा बेटा, कुंभार जैसा घोडी तैसी मेक आणि माई जैसी लेक. एक मुलगा आंबे चोरण्याकरता शेतात गेला. तीन चार दिवस निघून गेले. मालकाने पाहिले आपल्या शेतातले आंबे रोजही कोण चोरून येते. तो मालक एक दिवस लपून राहिला. दुसऱ्या दिवशी तो मुलगा आंबे चोरण्याकरता आला. तो मालक त्या मुलाजवळ आला आणि म्हणाला, ए बेटा चोरी करतोस का, खाली उतर, चल तुझ्या बापाकडेच नेतो. तो मला, आहो शेठ, माझा बाप तुम्हाला घरी सापडणारच नाही. तो म्हणतो, का नाही सापडणार, कुठे गेला? ते बघा पलीकडच्या आंब्याच्या झाडा आंबे तोडतो आहे. झोडंगीचे पोटी फळे विजाती करंटी. सज्जनांनो, आईचे पुण्य, वडिलांचे पुण्य आणि वंशाचे पुण्य ही मुलाच्या नशिबात असतात. कारण जर आईने पुण्य केलं तर मुलगा कसा जन्माला येईल? सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. मातेच्या पुण्याने सुशील मुलगा जन्माला येतो, पित्याच्या पुण्याने चतुरता प्राप्त होते, वंशाच्या पुण्याने उदार मुलगा जन्माला येतो व स्वतःच्या पुण्याने भाग्यवान मुलगा घडतो.
उन्मादु मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंशदोषेन कर्मदोषात दरिद्रता. मातेच्या दोषाने उन्मत्त मुलगा जन्माला येतो, पित्याच्या दोषाने मूर्ख मुलगा जन्माला येतो, वंशाच्या दोषाने कंजूस कृपण मुलगा जन्माला येतो व स्वतःच्या दोषाने दरिद्री बनतो. सज्जनांनो, आपण थोडंसं महाभारतात जाऊया. तसे पाहिलं तर आपण सध्या भारतातच आहोत, पण महाभारतात जाऊया. तिथल्या बीजाचा आणि फळाचाही विचार करूया. धृतराष्ट्र हे बीज अशुद्ध आहे आणि त्याला लागलेले फळही अशुद्ध आहे. तर काय नाव आहे त्याचे? दुर्योधन. बरं, दुसऱ्या फळाचं काय नाव आहे? जेवण केलेत का नाही? जेवण केलेत ना? दुःशासन. बरं, तिसऱ्या फळाचं काय नाव आहे? तुम्ही म्हणाले एवढं कोण पाठ करत बसले? मी सांगते. दुष्यह दुश्शल जलसंग सम सह विंद अनुविंद दुर्दर्श सबाहू दुष्प्रदर्शन दुर्मर्शन दुष्कर्ण विकर्ण शल सत्वान सुलोचन चित्र. जाऊ द्या, अशा शंभराची यादी मी तुम्हाला देईल, पण तेवढा आपल्याकडं वेळ नाही. माऊली ज्ञानोबारायांच्या भाषेत बोलायचेच झाले तर असो तुये वायनी कायसी मूर्खाची बोलणी वाया वाढविता वाणी शिने लहन. अशा मूर्ख माणसाबद्दल किती जरी आपण बोललो तरी आपल्या वाणीला शीनच आहे. आता अशा माणसाबद्दल बोलूया की जेणेकरून आपल्या पदरात पुण्य प्राप्त होईल.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे,
घेता सज्जनांची नावे, घेता सज्जना,
घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे.
घेता सज्जनांची नावे,
आ
घेता
घेता
घेता सज्जना.
घेता सज्जनाचे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. पांडव हे फक्त पाचच होते, पण त्यांच्या नावामध्ये काय ताकद होती? महाभारतामध्ये असा सुंदर श्लोक आलेला आहे. धर्मयोर्धति युधिष्ठिर कीर्तनेन पाप प्रणश्यति वृकोदर कीर्तनेन शत्रू विनश्यति धनंजय कीर्तनेन माद्री सुतो कथयता माम न भवंती रोगा. धर्मराजाचे नाव घेतले तर जीवनात धर्म प्राप्त होतो. भीमदादाचे नाव घेतले तर पदरात पुण्य प्राप्त होते. अर्जुनाचे नाव घेतले तर शत्रूचा विनाश होतो. आणि माद्रीचे नकुल आणि सहदेव यांचे नाव घेतले तर न भवंती रोग हा, कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही.
अशी शुद्ध बीजापोटी रसाळ आणि गोमटी लागलेली फळे काय करतात? महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
ये मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
आ मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
आ फळे रसाळ देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
जेवण राहिलेच वाटतं तुमचे. एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. संतांच्या वचनात खूप मोठे सामर्थ्य असते, त्या ते कोटी तयार होते. काही माणसे जागृतीत वचन देतात आणि जागृतीतच खरे करतात. रामाने सीतेस वचन दिले होते, आजपासून सर्व स्त्रिया माते समान, अकरा हजार वर्षे दुसरे लग्न आहे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. काही माणसे स्वप्नात वचन देतात आणि स्वप्नातच खरे करतात. काही माणसे जागृतीत वचन देतात पण स्वप्न सुद्धा खरे करत नाही. काही माणसं एवढं खोटं बोलतात, कधीच खरं बोलत नाही, स्वप्न सुद्धा नाही हो. अखंड शुभवाणी खरे
खरे ना बोले स्वप्नी, अखंड शुभवाणी खरे न बोले स्वप्नी,
अखंड
हे पापी तयाहुनी अनेक नाही दुसरा, अनेक नाही दुसरा.
अखंड शुभवाणी खरे बोले स्वप्नी, अखंड शुभवाणी खरे बोले स्वप्नी,
अखंड
हो, काही माणसं एवढं वाकडं बोलतात, एवढं कधीच सरळ बोलत नाही. एक गरीब शेतकरी, त्याला तीन मुले होते. त्याला काही पैशाची गरज पडली म्हणून त्याने आपल्या मुलाला सांगितले, जा आणि सावकाराकडनं हजार रुपये घेऊन ये. तो मुलगा गेला, खाली सेवकानं विचारलं, का रे शेठ कुठे आहेत? सेवक म्हणाले वरती. तो वरती गेला, शेठ असे गल्ल्यावर बसलेले होते. त्याने त्या सेठकडे पाहिलं तर त्या सेठची तब्येत बघून तो मुलगा मोठ्या मोठ्याने हसायला लागला. सेठ म्हणाले, का रे का हसतोस?
तो मुलगा म्हणाला, अहो सेठ तुम्ही एवढे जाड आहात, तुम्ही मेला तर तुम्हाला दरवाजाच्या बाहेरून कसं काढावं? त्या सेठला खूप राग आला. त्याने त्या मुलाला खूप मार दिला आणि कोंडून ठेवले. अर्धा तास झाला, एक तास झाला, मुलगा अजून आला नाही. म्हणून दुसऱ्या मुलाला तिथे पाठवले. दुसरा मुलगा तिथे गेला आणि तो मुलगा तर त्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्याने हसायला लागला. सेठ म्हणले, तू का हसतोस? तो म्हणला, आधी सांगा माझा भाऊ कुठे आहे. सेठ म्हणाले, अरे खूप मूर्ख आहे तो, आला आणि मला म्हणतो अहो सेठ तुम्ही जर मेले तर तुम्हाला दरवाजाच्या बाहेरून कसं काढावं? तो मुलगा म्हणतो, जाऊ द्या ना सेठ, लहान आहे, मूर्ख आहे, कळत नाही त्याला, त्यात काय एवढं अवघड आहे, आपण तुकडे तुकडे करून बाहेर काढू. त्यालाही खूप मार दिला, त्यालाही कोंडून ठेवलं. अर्धा तास झाला, एक तास झाला, दोन्ही मुले अजून आले नाही. तिसऱ्या मुलाला तिथे पाठवले. तिसरा मुलगा तिथे गेला, तोही हसायला लागला. सेठ म्हणले, आता तुला काय झालं? तो मला आधी सांगा माझे भाऊ कुठे आहेत. सेठ म्हणाले, अरे खूप मूर्ख आहे तो, पहिला आला मला म्हणतो अहो सेठ तुम्ही जर मेले तर तुम्हाला दरवाजाच्या बाहेरून कसं काढावं? दुसरा म्हणतो त्यात काय एवढं अवघड आहे, आपण तुकडे तुकडे करून बाहेर काढू. तिसरा म्हणतो जाऊ दे सेठ, लहान आहे, मूर्ख आहे, कळत नाही त्यांना, त्यात काय एवढं अवघड आहे, आपण सगळ्या वाड्यालाच आग लावून देऊ. त्यालाही खूप मार दिला, त्यालाही कोंडून ठेवलं. मग शेवटी तो शेतकरी तिथे आला आणि त्या सावकारांनी सगळी हकीकत शेतकऱ्याला सांगितली. शेतकरी म्हणाले, जाऊ दे सेठ, मूर्ख आहेत, त्यांना कळत नाही, त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो. असं म्हटल्याच्या नंतर त्या सेठने मुलांनाही सोडलं आणि पैसेही दिले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगण्याचं तात्पर्य, काही माणसे कधीच सरळ बोलत नाही, परंतु काही माणसं एवढं गोड बोलतात कारण त्याच्या वाणीमध्ये मधासारखा गोड असतो. मधु तिष्ठती जिव्हाग्रे हृदय तू हलहलम, परंतु त्यांच्या हृदयामध्ये हाल हाल विष भरलेले असते. याही पेक्षा सुभाषित सांगेन, वृश्चिकस्य विषम पुच्छे मक्षिकाया मुखे विषम तक्षकस्य विषम दंते सर्वांगे दुर्जनश्यत. विंचवाच्या नांगीमध्ये विष असते, मधमाशीच्या तोंडामध्ये विष असते, सापाच्या दातामध्ये विष असते व दुर्जनाच्या साऱ्या अंगामध्ये हाल हाल विष भरलेले असते. सज्जनांना संतांच्या वचनास अनन्यसाधारण महत्व आहे. शास्त्रकार सांगतात, उदयति यदि भानु पश्चिमे दिभागे विकसति यदि पद्मं पर्वतानां शिखाग्रे विचलति यदि मेरुक्षिततां याति वह्निः न चलति खलु वाक्यं सज्जनानां कदाचित. याचा अर्थ असा आहे, सूर्य कुठल्या दिशेला उगवतो? कोण म्हणलं उत्तरेला?
सूर्य कुठल्या दिशेला उगवतो? पूर्वेला. सूर्य पूर्वेला उगवतो, पण यदा कदाचित पश्चिमेला उगवू शकेल. कमळ तळ्यात उमलते, पण यदा कदाचित पर्वताच्या शिखरा उमलेल. मेरू पर्वत हलत नाही, पण तो यदा कदाचित विचलित होईल, यदा कदाचित अग्नि शीतल होईल, पण संतांच्या वचनास काहीही बदल होणार नाही, कारण त्यांची वचनच अशी असतात. आली मुखा वाटे अमृत वचने, आली मुखा वाटे अमृत वचने,
आली मुखावाटे अमृत वचने, आली मुखावाटे अमृत वचने.
उत्तीर्णता येणे नोहे जन्म, उत्तीर्णता येणे नोहे जन्म, आली मुखा वाटे अमृत वचने, आली मुखा वाटे अमृत वचने.
उत्तीर्णता
परत विसरलात. अहो, सारखं टाळ्या वाजवत राहा, कारण टाळ्या हरिकीर्तनामध्ये असं म्हणतात की दूध में चावल मिलाने से खीर बनती है और हरि कीर्तन में तालियां बजाने से तकदीर बनती है. म्हणून नेहमी टाळ्या वाजवत राहा आणि टाळ्या वाजवल्यावर झोप सुद्धा कंट्रोल होते बरं. शेजारचं कुणी झोपलं असेल ना आपल्या, तर टाळ्या वाजवायचं की जाग येते, हा बाबा काहीतरी झालंय आता, म्हणून टाळ्या वाजवत राहा. आली मुखा वाटे अमृत वचने, उत्तीर्णता येणे नोहे जन्म. संतांच्या वचनास काही बदल होणार नाही, कारण त्यांनी या नाम अमृताचा स्वीकार केल्यामुळे त्यांचं सर्व जीवन अमृतमय झालेले असते. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, माझा मराठ्याची बोल कौतुके, परी अमृत तातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन संतांच्या स्वभावात अमृत असते, त्यांच्या दृष्टीत अमृत असते. साधकांच्या माथ्यावर हात ठेवला तर त्यांचा उद्धार होतो. संतांच्या स्पर्शात अमृत असते. अमृताची धार तैसे उजून तर किंबहुना जो माहेर या चिन्हाचे. संतांच्या पोटात अमृत साठवलेले असते. बळ बुद्धी त्यांची उपकारासाठी अमृत ते पोटी साठविले. त्यांची कीर्ती पण अमर म्हणजेच अमृत रूप असते. मुक्ती केरवे लाळ अनुभवा अमृत निखिळ, परे अमृताची उठी लाळ अमृत येणे. ज्यास कधी मरण नसते त्यास अमृत म्हणतात. सूर्य जसा अंधकार स्वप्न सुद्धा पाहत नाही त्याचप्रमाणे संतांच्या कुठल्याच गोष्टीस मरण नसते. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्य न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्यू कथा मुख्य अमृताची वाणी देह देवाचे कारणी. देह देवाचे कारणी हे नामाचे प्रथम फळ आहे. दुसरे फळ आहे ज्यांच्या इंद्रियांचा एक विषय भगवत सेवेमध्ये सार्थक होतो त्याला म्हणतात देहदेवाचे कारणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जन धन माता पिता.
मन मंदिरा गजर भक्तीचा.